समाजमाध्यमावर महापुरुषाचा अवमानकारक पोस्ट करणे पडले महागात, पोलिसात गुन्हा दाखल. जिंतूरचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी केली तात्काळ कारवाई. जिंतूर येथील बसस्थानकात हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अली यांचा फोटो लावलेला आहे. सदर फोटो काढून टाका असं म्हणत महापुरुषाबद्दल चुकीची भाषा वापरून त्यांचा अवमान करण्यात आला. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मोहसिन पठाण यांनी तक्रार दिली आहे. मागील 4 ते 5 वर्षापूर्वी परवानगी घेत जिंतूर येथील बसस्थानकात हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अली यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. 9 एप्रिलच्या सायंकाळी तक्रारदार हे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हॉटेलमध्ये असताना त्यांना इंस्टाग्राम या समाज माध्यमावर सारंग डोंबे पाटील याच्या आयडीवरून एक पोस्ट निदर्शनास आली. संबंधिताने हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अली यांच्या मार्गविषयी अवमानकारक भाषेचा वापर केला. महापुरुषांबद्दल अशा भाषेचा वापर करून भावना दुखावल्याने सागर डोंबे पाटील याच्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या आदेशान्वये जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आज दुपारी जिंतूर पोलीस स्टेशनला हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल एका मुलाने थोडीशी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. तर त्या वादग्रस्त वक्तव्याच्या अनुषंगाने आम्ही तत्काळ दखल घेऊन त्याच्यामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर 1 ते 1.5 तासात आरोपीला आम्ही अटक केलेला आहे आणि पुढील आमची कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. तरी सोशल मीडियावर कोणीही कोणत्याही महापुरुषाबद्दल किंवा देवदेवताबद्दल आक्षेपार्ह लिखाण टाकू नये, मजकूर टाकू नये, फॉरवर्ड करू नये, लाईक करू नये. नसता पोलीस एकदम कठोर कारवाई करणार आहेत. धन्यवाद.